फणस, फणस हे माझं नाव आहे. बाहेर पसक्या पण आतून गोड. मी सुवर्ण रंगात लपला आहे. मी फळांच्या गोडीने भरला आहे. पिवळा फळात बिया, थोडा गडबड, पण चविष्ट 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 चव. चिकट बोट सर्वत्र हसू, चव घ्या, प्रत्येक वेळी मजा येईल. चिक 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 हे माझं रूप, मजा आणि आनंद हा माझा आकार. मोठ्या झाडावर लटकत सर्वांसाठी एक गोड पिवळं फळ. तुम्ही पुन्हा माझ्याकडे पाहिलं का? मी चाखा, प्रत्येक जण जांभळ्या फळाच्या प्रेमाला आवडेल. हा हा.
आमचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जॉयफुल पाथवेजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.